Swadisht Menuमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मसाला इडली रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण साहित्य बघूया. 2 वाटी रवा, 1 वाटी दही, चवीनुसार मीठ. आता सारण बनवायचं आहे बटाट्याचं. हे त्याचं साहित्य आहे. कांदा, टोमॅटो, मिरची पेस्ट, मिरची आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर, 2 बटाटे उकडलेले. आता सुके मसाले बघूया. मिरची पावडर, हळद, जिरे, हिंग, धने पावडर. आता आपण हे मिश्रण तयार करू. 2 वाटी रव्याला 1 मोठी वाटी दही घ्यायचं, चवीनुसार मीठ. आता हे चांगलं मिक्स करा. मी तर पाणी घेते 1 वाटी. अर्धी वाटी पाणी टाकते. हे मिश्रण चांगलं मिक्स करा. रवा फुलतो म्हणून पाणी नंतर टाकू थोडं. 1 वाटी पूर्ण पाणी टाका. एकदा हे मिश्रण चांगलं मिक्स करा. मिक्स करून झाल्यावर याला 10 मिनिटं साईडला ठेवा. आता आपण भाजी करायला घेतोय बटाट्याची. 1 पडी तेल टाका. मोहरी टाकू. मोहरी तडतडली की जिरे, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, मिरची लसणाची पेस्ट, थोडं मिरची पावडर, हिंग, हळद, कांदे टोमॅटो थोडे शिजले पाहिजे, जास्त नाही शिजवायचे, तर भाजीमध्ये शिजणार आहे. आता आपण उकडलेला बटाटा टाकणार आहे त्याच्यात. मी 2 बटाटे उकडलेले आहेत, हे बघा, हाताने चिरून टाका. आता भाजी चांगली खाली करा. 2 मिनटं झाकून ठेवा, गॅस स्लो करा. आपले 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करूया. रवा बघा छान फुलला आहे. त्याच्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाका, फुल भरून टाका. नंतर 2 चमचे तेल टाकूया. हे बघा, 2 पडी तेल टाकते मी. तो रवा फुलतो ना, मग फुलल्यानंतर काय होतं, सुक्ख नको व्हायला, तुमची इडली फुटली नको पाहिजे, म्हणून त्याच्यात हे मिक्स करा. आता छानपैकी आपण मिक्स करूया. बेकिंग सोडा टाकूया, खाण्याचा सोडा 1 चमचा टाका. त्याच्यावर थोडं पाणी टाका. हे बघा, सोडा टाकल्यानंतर चांगलं मिक्स करा. आता या वाटीला आपण तेल लावू. तेल चांगलं लावा. हे बघा, असं आपली इडली चिटकली नको पाहिजे म्हणून चांगलं तेल लावा. आणि ही बटाट्याची भाजी ना, त्याचे हे मी गोळे केलेले आहेत. आता ही वाटी घ्यायची, या वाटीत इडली सॉरी सारण टाकू. हे बघा झालं. आता हा बटाट्याच्या भाजीचा गोळा इथे ठेवायचा. हलक्या हाताने प्रेस करा, दाबू नका.
ते बघा, वाटीला चांगलं तेल लावलेलं आहे, चिपकायला नको म्हणून. हे पहा, हे बॅटर असं टाकूया. त्याच्यानंतर बटाट्याची भाजीचा गोळा केलेला आहे, हा असा थोडा प्रेस करा आणि त्याच्यावर हे बघा, मी इडलीचं कुकर ठेवलं आहे, त्याच्यात हे 2 ग्लास पाणी टाकलंय आणि आतमध्ये मी असं स्टँड ठेवलेलं आहे. हे बघा, त्याच्यात आपण वाटी ठेवू. तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर तुम्ही डाळीच्या इडल्या बनवणार त्या सुद्धा अशा वाटीमध्ये लावू शकता. हे बघा, आता आपण झाकण ठेवूया आणि गॅस फुल करा. आपले 15 मिनिटं झालेले आहेत. बघा आता आपली इडली कशी झाली आहे, आपण आता काढूया. ते खूप गरम आहे, पकड घ्यायचा, पकडणे काढा बाहेर. तुम्ही बेकिंग सोडा या ऐवजी एक इनोचं पॅक पण टाकू शकता, पाऊच येतं छोटं, ते पण वापरू शकता. आपण बेकिंग सोडा वापरला आहे मसाला इडलीमुळे. हे बघा, वा मस्त झालेली आहे आपली इडली. बघा, हे बघा, आपण आता इडलीला तडका देणार आहे. त्याच्यासाठी तवा तापलेला आहे, तेल टाकूया. याच्यात आपण मसाले टाकू. थोडी मोहरी, मोहरी तडतडते, जिरे. गॅस कमी केलेला आहे. आता आपण इडली ठेवू याच्यावर. आपण अजून मसाले टाकूया. लाल मिरची पावडर, कोथिंबीर, चाट मसाला, हे बघा, आता आपली इडली झालेली आहे. आपण आता प्लेटमध्ये काढू. दोघं इडल्या छान झालेल्या आहेत.